मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आजही आपल्या व्हिडिओचं शीर्षक वाचल्यावर तुम्हाला असं वाटेल की मी काय बोलतो किंवा मी काय लिहितो किंवा काय सांगतो. मी शीर्षकामध्ये म्हटलेलं आहे की देशातील तीनशे खासदारांच्या डोक्यामध्ये चिप खराब झाली आहे का, किंवा तीनशे खासदारांच्या डोक्यामध्ये मेंदू नाहीत का? मंडळी, हे मी का म्हटलं, कारण चार दिवसापूर्वी राजीव गांधींनी जेव्हा राहुल गांधींनी माफ करा राहुल गांधींनी जेव्हा निवडणूक आयोगातील जे काही क्लिष्ट प्रकार झाले आहेत की ज्यामुळे देशातील लोकशाही ही अगदी रसातळाला जाते आहे, म्हणून जी काही माहिती त्यांच्याकडे उपलब्ध झाली आणि त्या माहितीनुसार त्यांनी जो काही वर्ग घेतला आपल्या इंडिया आघाडीतील खासदारांचा आणि त्यामध्ये त्यांनी विस्तृत असं विश्लेषण आणि विस्तृत अशी माहिती इंडिया आघाडीच्या खासदारांना दिली आणि त्यावर मग काल देशातील जवळपास तीनशे खासदार म्हणजे आघाडीतील घटक पक्षातील इंडिया आघाडीतील जवळपास पंचवीस घटक पक्ष कालपर्यंतच्या इतिहासात माझ्या माहितीप्रमाणे पहिल्यांदा एका मुद्द्यावर एकत्र आले आणि मग त्यांनी संसदेपासून तर निवडणूक आयोगाच्या कार्यालयापर्यंत एक मोर्चा नेऊन त्या ठिकाणी निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना राहुल गांधींनी जे काही माहिती दिली त्या माहिती अनुषंगानं काही प्रश्न निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना विचारायचे होते. ही चर्चा परवा जेव्हा देशभर झाली तेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस यांनी पत्रकारांनी विचारलेल्या एका प्रश्नाला उत्तर देताना संसदेचे विरोधी पक्ष नेते राहुल गांधी यांच्या डोक्यातली चिप खराब झाली आहे असं एक वर्गणात्मक उत्तर देऊन पत्रकारांना समोर केलं. मंडळी, खरं म्हणजे राहुल गांधींनी जो काही प्रश्न विचारलेला आहे किंवा राहुल गांधीचं जे काही आंदोलन आहे किंवा राहुल गांधींना जे काही सांगायचं आहे, विचारायचं आहे, ते भारताच्या निवडणूक आयोगाला विचारायचं आहे. त्यामुळे याची उत्तरं ही खऱ्या अर्थानं निवडणूक आयोगाच्या सक्षम अधिकाऱ्यांनी द्यायला पाहिजे.
पण हे अधिकारी उत्तर देत नाहीत आणि त्याची एक प्रकारे वकिलीच म्हणून देवेंद्र फडणवीसांनी ते उत्तर देऊन मोकळं झाले. पण मंडळी, वकिली करायची असली तरी वकिलाला डोकं जाग्यावर ठेवावं लागते, ठिकाणावर ठेवावं लागते किंवा डोक्याचा वापर करावा लागते, त्याच्यातल्या मेंदूचा वापर करावा लागतो. इतरांच्या डोक्यातली चिप बरोबर नाही किंवा ते चिप खराब झाली आहे असं जेव्हा आम्ही म्हणतो ना, तेव्हा निश्चितच आमच्या डोक्यात सुद्धा काहीतरी फार मोठा त्या चिपमध्ये किंवा त्या मेंदूमध्ये काहीतरी बदल झालेला आहे असं वाटते. देशामध्ये लोकसभेच्या निवडणुकीत जो काही परिणाम झाला आणि त्यानंतर झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे काही राक्षसी बहुमत महाराष्ट्र आणि काही राज्यामध्ये या भाजप आघाडीला आलं, त्यावर जो काही प्रताप झालेले आहेत आणि त्यावर जवळपास सात आठ महिन्यानंतर हा गौप्यस्फोट राहुल गांधींनी केला आणि त्यामध्ये तथ्य आहे म्हणून देशातील इंडिया आघाडीचे पंचवीस घटक पक्ष आणि त्याचे खासदार एकत्र येतात. मंडळी, देशातील तीनशे खासदार जेव्हा एकत्र येतात एखाद्या विषयावर, म्हणजे खरंच या तीनशे खासदारांची डोके जाग्यावर नाहीत का? देवेंद्रफडणवीस म्हणतात त्याप्रमाणे या तीनशेही खासदारांच्या डोक्यातली चीप बरोबर नाही. ठीक आहे, राहुल गांधीच्या नसेल देवेंद्रफडणवीस म्हणतात त्याप्रमाणे, पण राहुल गांधींनी जो काही मुद्दा मांडला, जे काही सांगितलं, विश्लेषण केलं, पटवून सांगितलं आणि दाखले दिले आणि त्यावर हे तीनशे खासदार, ज्यामध्ये मोठ्या संख्येने महिला, हे एकत्र येतात आणि खरंच खरंच फार मोठं हे स्कॅम आहे किंवा फार मोठी फसवणूक आहे किंवा फार मोठी मतांची चोरी आहे, हे जेव्हा या तीनशे खासदारांना पटते तेव्हाच ते एकत्र आले ना. सध्या दोघं भाऊ एका ठिकाणी यायला काही काही वर्ष लागतात, वेळ लागते आणि इथं तर राहुल गांधीचं नेतृत्व मान्य करायचं आणि त्यासाठी म्हणून आपण एकत्र यायचं, त्यांच्या नेतृत्वात एकत्र यायचं, यासाठी म्हणून इंडिया आघाडीचे पंचवीस घटक पक्ष आणि त्याचे जवळपास तीनशे खासदार जे अलग अलग दिमाखाचे आहेत, अलग अलग विचाराचे आहेत, अलग अलग मतभेद आहेत त्यांच्यामध्ये, तर अशी लोक जेव्हा एकत्र येतात तेव्हा निश्चितच काहीतरी त्या सर्वांच्या दृष्टीनं एक सामायिक मुद्दा हा तिथं असतो आणि त्याचं नेतृत्व मग ते राहुल गांधी करत असतील किंवा दुसरं कोणत्या करत असेल, शरद पवार करत असतील, तरी त्या नेतृत्वासोबत आपण त्यांना साथ दिली पाहिजे आणि ते जे मागणी करतात ती आपली सर्वांची मागणी आहे आणि खरंच या दृष्टीनं तपास झाला पाहिजे, माहिती झाली पाहिजे. देशामध्ये जे काही घडलं याची देशातील नागरिकांना, मतदारांना इत्थंभूत माहिती झाली पाहिजे म्हणून यांनी हा मोर्चा काढला.
संसद भवनापासून तर निवडणूक आयोगाच्या कार्यालयापर्यंत जाताना हा मोर्चा अडवला गेला आणि त्यामध्ये मग अनेकांची धरपकड झाली, अनेकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं, डिटेन केलं, त्यानंतर सुटका केली. पण हा मुद्दा मंडळी सध्या जगभर गाजत आहे, जगभर, की भारताच्या निवडणूक आयोगामध्ये जे कोणी बसलेले असतील निवडणूक निर्वाचन अधिकारी वगैरे, हे सध्याच्या सरकाराचे बटीक झाले आहेत काय? आणि त्यांच्यावर जे आरोप राहुल गांधी करतात त्याला उत्तर देण्यासाठी म्हणून भाजपाचीच नेते मंडळी समोर येत आहे. मग त्या निवडणूक आयोगामध्ये काही लोक आहेत की नाही, अधिकारी आहेत की नाही, की निवडणूक आयोग ही एक वस्तू आहे, वास्तू आहे किंवा काहीतरी एक भला मोठं कार्यालय आहे नुसतं की जे बांधून तयार आहे, ज्याच्यामध्ये सर्व निवडणूक आयोगाची कागदपत्र किंवा निवडणूक आयोगाचे फाईल्स असतात, तिथं बोलणारी कोणतरी व्यक्ती असेल ना, त्यांनी या बाबीचं उत्तर देणं महत्त्वाचं असताना त्यांच्याऐवजी जे काही वकिली भारतीय जनता पक्षाने त्यांच्या मित्रपक्षाच्या खासदारांनी सुरू केली आहे त्यावरून हे स्पष्ट होते मंडळी की निश्चित दाल में कुछ काला है. खरं म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीनंतर महाराष्ट्रात तरी असे असं वातावरण होतं की निश्चितच संपूर्णतः कलाटणी बसते. कुठंच मी पुन्हा येणार पुन्हा येणार म्हणणारी व्यक्ती या राज्यामध्ये मुख्यमंत्रीच होऊ शकत नाही अशी परिस्थिती होती. अनेक मतदारसंघामध्ये अशी परिस्थिती होती की सध्याचे जे काही आमदार आहेत, जे दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा, चौथ्यांदा, पाचव्यांदा आलेले आहेत, ते सुद्धा पराभवाच्या शाळेत होते मंडळी, शाळेत बरेच आमदार. पण तरीही ऐन वेळेवर काय शिजलं, काय भाजलं, काय घडलं की जेणेकरून हे बहुमत महाराष्ट्र आणि काही राज्यातील विधानसभेमध्ये पोहोचलं. या सर्व बाबीला कारणीभूत जे काही आहे त्यामुळेच ते जे झालं हे सांगण्याचा प्रयत्न राहुल गांधी जेव्हा करत आहेत तर त्यावेळेस त्याचे त्यांचे मुद्दे किंवा या तीनशे खासदारांच्या या शिष्टमंडळाचा माहिती देण्याचं काम हे निवडणूक आयोगाचं होतं. पण त्यावर काही शपथपत्र द्या, बाकी काय द्या, अजून काही हे करून यांना उत्तर द्यायची नाही, माहिती द्यायची नाही, ती माहिती दडपून ठेवायची. अरे खरं म्हणजे ही माहिती जर देश पातळीवर उघड झालेली आहे की एक व्यक्ती दोन ठिकाणी मतदान करते, एका छोट्याशा घरामध्ये शेकडो मतदार राहतात, त्यांच्या आईवडिलाचे नाव पते नाहीत, एक्स वाय झेड हा नावाचा त्याच्या वडिलाचा पत्ता आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत देशामध्ये त्यावेळेस झालेल्या निवडणुकामध्ये मोठ्या प्रमाणात घोळ झाला.
आणि हा घोळ झाला ही शंका जेव्हा ज्याला कोणाला येत असेल सामान्य नागरिकाला, त्यांनी कोणीही हा प्रश्न निवडणूक आयोगाला विचारायला हरकत नसते. मग अशा वेळेस संसदेचे विरोधी पक्षनेता राहुल गांधी सारख्या व्यक्तींनी हा प्रश्न जेव्हा विचारला त्याचं उत्तर निवडणूक आयोगाने दिलं पाहिजे. खरं म्हणजे मंडळी, निवडणूक आयोग आता यावरून तर असं वाटते की आगामी काळामध्ये निवडणूक आयोग किंवा ज्या काही निवडणुका होतील आणि यामध्ये जे काही आचारसंहितेचा भंग असेल, आचारसंहिता पायदळी तुडवल्या जात असेल किंवा जे काही लोक आपल्या शक्तीच्या बळावर सामदाम दंडभेद अशा पद्धतीने निवडणुका लढवतील तर यांच्याविरोधात तक्रार करायची तर कोणाकडे? मागेही काही निवडणुकांमध्ये ज्या काही तक्रारी झाल्या, एकाही तक्रारीची संपूर्ण दखल आजपर्यंत तरी कुठेही झालेली नाही. अनेकांनी तक्रारी केल्या की पैसा वाट वाटत होते, पैसा पकडला गेला, पैसा वाटताना पकडले, प्रलोभन देताना पकडल्या गेलं, तरी एकाही व्यक्तीवर, उमेदवारावर अशा पद्धतीची कारवाई झाल्याचं निवडणूक आयोगाकडून सध्या तरी कुठेतरी मला तरी दिसलं नाही. त्यामुळे अशा परिस्थितीत निवडणूक आयोग, निर्वाचन विभाग हा भारतामधला एक स्वायत्त विभाग असते की ज्याकडे सर्वाधिक कोणाचंच त्याच्यावर प्रेशर येत नाही किंवा ते जे निर्णय घेतात त्याला सत्तारूढ पक्ष आणि विरोधी पक्ष सुद्धा जबाबदार असते किंवा त्यांना ते मान्य करावे लागते. अशा परिस्थितीत भारताचा निवडणूक आयोग जेव्हा एखाद्या सत्तारूढ पक्षाचा बटीक होतो किंवा ते सत्ता त्याच्यावर जे काही आरोप होतात त्याची उत्तर जर सत्तारूढ पक्ष देत असेल तर निश्चितच या देशामध्ये लोकशाही सुरक्षित नाही. त्यामुळे एकंदरीत काल परवापासून देशभर हे जे काही सुरू आहे की ज्या पद्धतीने या देशामध्ये निवडणुका घडतात होतात आणि त्या मतदाराचा अधिकार तो मतदार त्या ठिकाणी नसताना तिथं होतो. मी तर असं म्हणेल की काही ठिकाणी स्वर्गातून मतदार आणले असतील, मयत मतदार सुद्धा झाले असतील तर काही सांगता येत नाही, कारण या अशा परिस्थितीत काहीही होऊ शकते आणि ते काहीही करण्याचं काम निवडणूक आयोगाच्या मार्फत झालेलं आहे. त्यामुळे निश्चितच या निवडणूक आयोगाचा हा जो उहापोह खऱ्या अर्थानं शहरापासून तर ग्रामीण भागामध्ये आता हे लोन पोहोचलेलं आहे आणि आता अनेक मतदारसंघातील पराभूत उमेदवारांना किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना असं वाटते की आपल्या मतदारसंघातही असं काही झालं नसेल ना. प्रत्येकाला आता शंका यायला वाव आहे. लोकसभेच्या निवडणूक म्हणजे मतदारसंघ असतील, विधानसभेचे मतदारसंघ असतील, कारण काल सुप्रियाताई सुळेंनी सुद्धा आपल्या मतदारसंघामध्ये असं काहीतरी झालं आहे काय याची माहिती त्या निवडणूक आयोगाकडून मागणार आहे. त्यामुळे निवडून जरी त्या आल्या तरीही त्यांच्या मतदारसंघामध्ये काय झालं हे तपासणं किंवा पाहणं त्यांना आता क्रमप्राप्त झालं किंवा त्यांना गरजेचं वाटते. अशी परिस्थिती विधानसभेच्या निवडणुकीच्या मतदारसंघात सुद्धा झालेली आहे, ज्या बाबतीत काही ठिकाणी उच्च न्यायालयात न्यायालयात काही प्रकरणं दाखल आहेत आणि त्याचंही त्याच्यातून काय आता निष्पन्न होते. खरं म्हणजे ह्या प्रकरणात आता निश्चितच प्रचंड प्रमाणात बेबनाव झालेला आहे आणि मनमानी झालेली आहे आणि त्यामुळे निवडणूक निर् आयोग हा भारतासारख्या या देशामध्ये की ज्या देशामध्ये लोकशाही आहे अशा लोकशाही या देशातील हा निवडणूक आयोग जर अशाप्रमाणे तक्रारकर्त्याचे उत्तर देत नसत देत नस न देता त्यांना डांबण्याचं जर काम करत असेल तर निश्चितच आगामी काळामध्ये मंडळी निवडणुका घ्यायच्या किंवा मतदान करायचं की नाही करायचं अशी परिस्थिती तुमच्या आमच्यावर येऊन बसलेली आहे. त्यासाठी काय काय घडते आहे तेच पाहणं सध्या आपल्याला क्रमप्राप्त आहे. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं, आवडलं लाईक करा, शेअर करा आणि अजूनही ज्यांनी आपला sakshidar news channel subscribe केलं असेल जरूर उद्याचा असा चांगला व्हिडिओ ऐकण्यासाठी म्हणून सबस्क्राईब करा. आता इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.